नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी गुड न्यूज आहे, अत्यंत मोठे अपडेट आहे. मे महिन्याच्या या संपूर्ण मे महिन्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तुमच्यासाठी आता मोठे चार गिफ्ट तुम्हाला देणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक रकमी तुम्हाला चाळीस हजार रुपये मिळणार आहे. मे महिन्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयेसुद्धा मिळणार आहेत. तर कशासाठी देणार चाळीस हजार रुपये, चार तुम्हाला आणखीन काय गिफ्ट मिळणार आहे, हे सर्व तुम्हाला एक मिनिटात सांगणं हे अतिशय अवघड आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व मी डिटेल सांगितलेलं आहे. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. हां.